नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 18 मे 2024 शनिवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती तसेच शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. पुणे वरंधा घाट. वरंधा घाट पुन्हा बंद. कोकणात जाण्यासाठी हा असणार पर्यायी मार्ग. 1 मे पासून काही दिवसाकरिता हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आला होता. परंतु आता पुन्हा एकदा घाटातील काम सुरू करण्यात आल्याने हा रस्ता पुन्हा एकदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. नंतरचे न्यूज बघा. गुरुचरण सिंग 25 दिवसानंतर परतला घरी, म्हणाला दुनियादारी सोडून मी. मोठी मोठी माहिती समोर आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. यूट्यूब व्हिडिओ पाहून 9वी पास तरुणाने टाकला बनावट नोटांचा छापखाना, लाखो रुपयाच्या नोटा आणल्या चलनात. आर्थिक अडचणी आल्यामुळे तो कुटुंबापासून अनेक दिवसापासून वेगळा राहत होता. त्यामुळे त्या नोटा छापण्याचा प्रकार सुरू केला. त्याने काही नोटा वापरल्या आहेत. या नोटासंदर्भात एका दुकानदारास संशय आला. त्याने पोलिसांना माहिती दिली आणि प्रफुल्ल पाटील याचा बनावट नोटाचा भंडाफोड झाला. त्यानंतरची न्यूज बघा. मुंबईच्या 10व्या पराभवानंतर कॅप्टन हार्दिक पांड्या. तर बघा, हार्दिक पांड्या यांच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सची IPLच्या 17व्या मोसमात निराशाजनक कामगिरी राहिलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पाऊस पडला तरी सामना झटपट सुरू करण्याची तयारी, कसं आहे तंत्रज्ञान जाणून घ्या. IPL स्पर्धेतील हाय व्होल्टेज सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात होत आहे. या सामन्यातील निकाल प्ले-ऑफची चौथी जागा भरणार आहे. पण या सामन्यावर पावसाचं सावट आहे. असं असलं तरी नव्या तंत्रज्ञानामुळे पाऊस पडला तरी सामना सुरू होण्यास फक्त 15 मिनिटांचा अवधी लागेल. त्यानंतरची न्यूज बघा. राज ठाकरेंनी भर मंचावर भाषणात मोदींकडे ठेवल्या या 7 मागण्या आणि जनतेकडून काय आल्या घोषणा. नंतरची न्यूज बघा. RTE admission 2024-25 उद्यापासून सुरू होणार. खाजगी शाळा निवडता येणार. अगोदर अर्ज केला असेल तर पुन्हा अर्ज करावा लागणार आहे. महादेव बॅटिंग ॲप प्रकरणी महाराष्ट्र कनेक्शन समोर. पुण्यात छापा, 90 जण ताब्यात. अदानी अंबानींनी काँग्रेसला टेम्पोभर पैसे दिले तर ईडी काय करते, पृथ्वीबाबांचा मोदींना प्रश्न. भाजपला राजकारणात पोर होत नाही, त्यांच्याकडे नकली संतांची फौज, ठाकरेंचा हल्लाबोल. लांब पल्ल्याच्या ST वेळापत्रकात बिघाड, स्थानकांवर प्रवाशांचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. मान्सूनच्या आगमनाची तारीख ठरली, 31 मे या दिवशी केरळात दाखल होणार नैऋत्य मान्सून. बाळासाहेब ठाकरेंचा नातू करणार रुपेरी पडद्यावर पदार्पण, लवकरच चित्रपटाची घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा. जे आपला पक्ष सांभाळू शकत नाही ते देश काय सांभाळणार, नरेंद्र मोदींची पवार ठाकरेंवर टीका. सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणी अनुज थापनच्या कोठडीत मृत्यूचा तपास तातडीने CBIकडे सोपवण्यास हायकोर्टाने नकार दिला. वाराणसीतून मोदींच्या विरोधात छड्डू ठोकलेल्या श्याम रंगीलाचा उमेदवारी अर्ज बाद. त्यानंतरची न्यूज बघा. जाती धर्मात ऐक्य निर्माण करण्याऐवजी अंतर वाढवणारी मोदींची भूमिका, शरद पवारांची टीका. माझे नशीब उलटे सुलटे करणारा अजून जन्माला आला नाही, संजय काका पाटील यांचा निशाणा. उन्हाळ्याच्या तीव्र झळा, अहमदनगर जिल्ह्यात नागरिकांची पाण्यासाठी लाहीलाही, भीषण वास्तव.
देशातील तरुणांना सर्वात मोठी संधी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून कल्याणच्या सभेत महत्त्वाचं आवाहन. त्यानंतरची न्यूज बघा. आपच्या राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल गोत्यात येणार, दिल्ली पोलिसांनी केला गुन्हा दाखल. आम आदमी पक्षाच्या ज्या राज्यसभा खासदार आहेत स्वाती मालीवाल यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. राज्यात पुन्हा कोसळणार मुसळधार पाऊस, तब्बल 15 जिल्ह्यांना अलर्ट. तर बघा, मराठवाडा आणि विदर्भ सोसाट्याच्या वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसासोबत काही भागात गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. त्यानंतरची न्यूज बघा. प्रमोद महाजन असते तर मोदी पंतप्रधान असते का? इंडिया आघाडीच्या सभेतून उद्धव ठाकरे यांनी सांगितलं खरं कारण. प्रमोद महाजन यांच्या मुलीला उमेदवारी नाकारली, मात्र प्रमोद महाजन आता आज असते तर नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी कधीही नसते, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदींवर केलेला आहे. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे ना की धर्म जातीपातीवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून बच्चू कडूंनी सुनावलं. लोकसभा निवडणुकीत देश राज्यातील प्रत्येक घडामोडीमध्ये तर बघा इथं निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे ना की धर्म जातीपातीवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून बच्चू कडूंनी सुनावलं. त्यानंतरची न्यूज बघा. आधी कौतुक मग सल्ले, नंतर थेट मागणीच केली. भरसभेत PM मोदींसमोर काय म्हणाले राज ठाकरे? आज शिवतीर्थावर महायुतीची सभा पार पडली. या सभेत पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसले. यावेळी सभेला संबोधित करताना राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांचं कौतुक करत त्यांना काही सल्लेही दिले. नंतरची न्यूज बघा. Ghatkopar hoarding case. Ghatkopar hoarding दुर्घटना प्रकरण, भावेश भिडेला 10 दिवसांची पोलीस कोठडी. घाटकोपर होर्डिंग प्रकरणातील मुख्य आरोपी भावेश भिडेला आज निकिल्ला कोर्टामध्ये हजर करण्यात आले होते. कोर्टाने भावेश भिडेला 26 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी 14 दिवसांची कोठडी मागितली होती. नंतरची न्यूज बघा. वरंधा घाट पुन्हा बंद, कोकणात जाण्यासाठी हा असणार पर्यायी मार्ग. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सपोर्ट करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.